आणि त्याचबरोबर जे दोन्ही मुख्य दरवाजा भोवती दोन्ही बाजूला दोन्ही मुख्य दरवाजाला अशा खोल्या असायच्या की जिथं रक्षक थोडक्यात राहायचे की जे पहारेकरी म्हणून त्या त्यांना खोल्या असायच्या. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये तिथे नगारखाना असायचा की जेणेकरून काही शत्रू वगैरे काही येतील तर ते वाजवला जायचा किंवा काही सूचना द्यायची असेल ते सूचना दिल्या जातात त्या. त्याचबरोबर या ज्या तटबंदी आहे त्या तटबंदीला जी विटाने रचलेली जी तटबंदी होती ती तटबंदी जी आहे ते तिची उंची जवळपास पाच ते सात फुटाची असायची आणि जी रुंदी आहे ती रुंदी जवळपास वीस फुटाची असायची. म्हणजे जेणेकरून शत्रू हा जवळजवळ तीनशे फुटापर्यंत दूर राहू शकतो अशी गडीची सोय केलेली असायची. त्याचबरोबर जर समजा त्या शत्रूने जर या गडीला वेढा दिला तर मग ह्या वेढ्यामधली वेढा आल्यावर मग ह्या गडीमध्ये असणाऱ्या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून पाण्याची सोय म्हणून त्याच गडीमध्ये एक विहीर असायची की जेणेकरून आपली जशी तर विहीर आहे त्या विहिरीचा जो म्हणजे कधी कधी काय असायचं की ती विहिरीमध्ये पाणी येण्यासाठी एखाद्या बाहेरच्या कुठेतरी पाटातून गुप्त मार्गाने सोय सुद्धा असायची. अशा बऱ्याचशा काही त्याच्या गुप्त मार्गाने अशा करून ठेवलेल्या गोष्टी आहेत की हीच जी गडी आहे हीच गडी जी आहे ही पारंपरिक जी मालोजी भोसलेनी बांधलेली आहे. त्यांची परंपरा अशी आहे की सुरुवातीला या गावामध्ये मालजी भोसले आणि दुसरे जे खेलोजी भोसले जे खेळोजी भोसले हे दोघे जण बंधू इथे राहत होते. माल मालजी जे मालजी जे भोसले आहेत ते मालजी भोसले जे जे जेणेकरून या निजामाला आणि खेळोजी भोसले दोन्ही निजामासोबत होते. परंतु त्यामध्ये काय झालं की खेळोजी भोसले हे निजामाच्या एका लढाईमध्ये कामाला आले. त्याच्यानंतर मालजी भोसले जे आहेत त्या मालजी भोसले यांचा पाण्यामध्ये पोहत असताना अचानक मृत्यू झाला. त्याच्यानंतर मालजी भोसलेचा मुलगा जे आहे बाबाजी भोसले, बाबाजी भोसले आणि त्यांची पत्नी जी रेखाऊ म्हणून आहे या दोघांचं जे आहे त्यांचे जे आहेत मालोजी भोसले. तर मालोजी भोसले यांची जी पत्नी आहे निंबाळकरची फलटणची ती म्हणजे जी आपली <coughs> सर्वांना त्यांना उमाक्का म्हणायची आणि त्या उमाक्का आणि माल मालोजी भोसले यांचे जे पुत्र आहेत ते आपले शहाजी महाराज. आणि शहाजी महाराज बरोबर त्यांचे एक धाकटे बंधू होते शरीफजी. शहा आणि शरीफ या दोघांचं नाव थोडंसं वेगळेपणाने वाटतं आपल्याला. त्याचं कारण त्याच्या पाठीमागं असं आहे की मालोजी भोसले आणि उमाक्का जे आहेत या दोघांनी नगरजवळ एक शहा शरीफ असा एक आपला पीर आहे, त्यांचं नाव आहे, दर्गा आहे, त्यांचं नाव त्या दोघांना दिलं. आणि यापुढे याच्यावरून आपल्या लक्षात येतं की मालोजी भोसल्यापासून जे सगळ्या भोसले घराण्याने आपण सुद्धा या मंदिराबरोबर मस्जिद किंवा दर्गा यांचं सुद्धा पूजन करायचे. तीच परंपरा सर्व भोसले घराण्यामध्ये आहे. आणि इथून पुढे की जे नाशिकमध्ये सुद्धा शहाजीराजांनी तीच केलं की मशिदीला सुद्धा ते दान म्हणून काहीतरी द्यायचे की त्यांचा तिथले जे लोक असतील त्यांचा किंवा <coughs> थोडक्यात ती सुधारणा व्हावी म्हणून ते सुद्धा शहाजीराजे तेच करायचे. आणि अशा प्रकारे यामध्ये ही गडी मालोजी भोसले यांनी तयार केली. याचबरोबर ही जी गडी होती याच्याबरोबर असलीच एक गडी इंदापूरला सुद्धा आहे की जेणेकरून तिथे आणि इथे दोन्ही कारभार मालोजी भोसले यांना पाहता यावा म्हणून त्या दोन्ही गडीची सोय केली होती. सर्व कुटुंब आपले कधी या गडीवर कधी त्या गडीवर राहण्याची सोय म्हणून दोन्ही केली. कारण की इथे मूळ गाव मालोजी भोसलेंचं हे मूळ गाव म्हणून या मूळ गावी आणि आपण जिकडे जहागिरी करतो त्या ठिकाणी एक अशी गडी उभारली गेलेली आहे. आणि या दोन्ही गडीचा इथे एवढं महत्व आहे की ही पावनभूमी आहे की या पावनभूमीला जी की ज्यांनी खरी स्वराज्याची सुरुवात केली शहाजीराजे यांचे पाय या भूमीला लागले. त्याचबरोबर जिजामाता यांचे सुद्धा पाय या जमिनीला लागलेले आहेत. म्हणजे एवढी पावनभूमी आहे. कारण की याच भूमीमध्ये छत्रपतीचा जो शहाजीराजे आणि जिजामाता यांचा विवाह याच ठिकाणी झालेला आहे. म्हणजे ही एवढी पावनभूमी आपली आहे. परंतु काही कारणास्तव काही लोकांनी थोडंसं याकडे दुर्लक्ष केलं, ते आपल्याला आता लक्ष द्यायचं. कारण एवढ्या पावनभूमीमध्ये इथं खरी स्वराज्याची सुरुवात झाली तिथंच आपलं दुर्लक्ष होतंय आणि ते दुर्लक्ष आपण आता कुठे कुठेतरी वारसा त्यांचा म्हणून पुढे जायचं. आणि यासाठीच आपल्याला हे संघटन म्हणून आपण हे काम करायचं. आपल्याला कोणावर दबाव म्हणून आपल्याला काम करायचं नाही. आपलं आपलं शिवाजी महाराजांनी जो वारसा दिला त्या वारसाचे आपल्या पुढे घेऊन जायचं आहे. आणि त्याच वारसासाठी आपलं संघटन हे मात्र गरजेचं आहे की जे जेणेकरून आपले हेवे दावे असतील काही असतील त्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून आपल्याला एक नवा आदर्श घडवून द्यायचा आहे की आपल्याला हे जे शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याच्या काय काय गोष्टी केल्या त्या आपल्याला आता खरी गरज ती करण्याची आहे. कारण जे काय आता आपण जे लिखाण झालं शहाजी महाराजावर लिखाण कमी झालं, त्याचं कारण असं आहे म्हणजे जास्तीत जास्त थोडे थोडक्यात असं म्हणता येईल आपल्याकडून थोडं थोडक्यात शहाजी महाराजाकडे दुर्लक्ष झालंय. कारण की या मायलेकरावर जास्त आपण भरपूर प्रेम केलं पण ह्या बापाकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. तीच आपल्याला आता दुर्लक्ष न होऊ देता यांच्यासाठी आपल्याला खूप काय करायचं आहे. त्यासाठी सर्वांचं आपल्याला वेळोवेळी जे काय तुम्हाला कुणी कुठे असतील सहकार्य लाभणारच आहे आणि लाभायचंच आहे. आणि त्यासाठी सगळ्यांनी एक मात्र एकत्र राहायचं आहे. जे काय तुमच्या काय असतील चुका असतील त्या सर्व काय असतील सर्व जे काय एकमेकाला माफ करून आपल्याला पुढे जायचं आहे. बाकी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय शिवाजी. आता आपण ग्रुप काढूयात. तर समोरच्या भागामध्ये कोण जाणार आहे ते सांगा.
आम्ही जायचं आहे.
समोरचा भाग जो आहे एकदम बाहेरचा, तिथं किती मला वाटतं पाच चार जण पाच जण बस होतील.